नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील स्वामिनी महिला बिगर शेती पतसंस्थेची सतरावी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच येथील वाघाड प्रकल्पस्तरीय संस्थेच्या सभागृहामध्ये संपन्न झाली. संस्थेच्या अध्यक्ष अरुणा सोमवंशी अध्यक्षस्थानी होत्या. व्यासपीठावर उपाध्यक्षा मंगला निकम, ओझर कॅनॉल बागायतदार संघाचे संचालक सुदाम पाटील, अनिल निकम, वसंत देशमुख आदी उपस्थित होते. संस्थेच्या व्यवस्थापिका माधुरी गवळी यांनी मागील सभेचे इतिवृत्त वाचन केले. यावेळी विविध विषयांवर सर्वसमावेशक चर्चा झाली. सभासदांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना व ऐनवेळी आलेल्या विषयांवर श्रीमती सोमवंशी यांनी उत्तरे दिली. यावेळी ललित सोमवंशी यांनी संस्थेसाठी एक लाख रुपये ठेव स्वरूपात संस्थेचे अध्यक्ष अरुणा सोमवंशी यांच्याकडे देत ठेवीदारांचा यावेळी तस सत्कार करण्यात आला. संचालिका संगीता डिंगोरे, वैशाली देशमुख, अलका नवले, विमल देशमुख, मथुरा पवार, सुनीता लिहिनार, वर्षा डिंगोरे, रुपाली वानले, हर्षदा मौले यांच्यासह देवीदास वानले, सुधाकर सोमवंशी, ठेवीदार, संस्थेचे सभासद तसेच अल्पबचत प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. अरुणा सोमवंशी यांनी यावेळी आभार मानले. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी नंदकुमार डिंगोरे, मोहाडी. धन्यवाद.
लागू करावी. तसेच सर्व अल्पबचत खातेदारांना नवीन स्पॅसिमन कार्ड व के वाय सी सह जमा करावेत. बोजा नोंदलेले सातबाराच्या उतारे वेळच्या वेळी घेण्या घेण्याच्या कार्यपद्धतीचा अवलंब करावे. कर्जदाराप्रमाणे जामीनदाराले कर्ज जामीनदारही कर्जाला जबाबदार आहे याची दक्षता घेऊन जामीनदाराचे आयकर विवरणपत्रक व इतर माहिती दप्तरी ठेवण्यात यावी. बऱ्याच कर्ज प्रकरणात जामीनदाराची माहिती संपूर्णपणे नोंदवली जात नाही. थकबाकी वसुलीची संपूर्ण जबाबदारी ही संचालक मंडळाची आहे याची दक्षता घेण्यात यावी. नंतर शेअर्स विभाग सभासद अर्जाची सर्व माहिती करून घ्यावी व तसेच त्यात अपूर्णता ठेवू नये. सभासदांना सुधारित कर नियमानुसार वेळच्या वेळच्या वेळी भाग दाखले देण्यात यावे. काही फॉर्मवर वारसाच्या नोंदी नाही तर सदर नोंदी वेळच्या वेळी सभासदांकडून पूर्ण करून घ्याव्यात. सभासदांच्या वारसाचे स्वतंत्र रजिस्टर दप्तरी ठेवले नाही. नवीन सभासद करताना सभासदाचा फोटो, निवासाचा पुरावे दप्तरी ठेवा. सभासदांच्या वाढीच्या दृष्टीने योग्य ते प्रयत्न करावेत. जादा शेअर्स कोर्ट नियमानुसार व वाढीव मर्यादेनुसार कपात करावेत. नाममात्र सभासद जरी दप्तरी घेण्यात आलेले आहेत, परंतु त्यांचे स्वतंत्र रजिस्टर ठेवलेले नाही.
जुना पडून असलेला लाभांश हा त्वरित सभासदांना वाटप करण्याची व्यवस्था करावी व अथवा कर्जदार असल्यास कर्जात किंवा त्यांचे बचत खात्यात वर्ग करण्यात यावे. आय नमुना रजिस्टर व जे नमुना यादी अद्ययावत नोंदी करून त्या पूर्ण करण्यात याव्या. ठेवी मुदत ठेव स्वीकारताना व अदा करताना आयकर कायद्याचे का पालन करावे. अल्पबचत स्पॅसिमन कार्डावर एजंटची वेळच्या वेळी सही घेण्यात यावी. दरवेळेस नवीन पावती चालू करताना नवीन स्पॅसिमन कार्ड घेण्याची पद्धत लागू करावी. संगणकातील बचत खातेदारांचे फोटो व सह्या स्कॅन स्कॅन करण्यात याव्यात. यंत्र इतर त्रुटी. दर तिमाही वैधानिक तरलता व रोख तरलता प्रमाणाची व्यवस्था करून रोखीची मर्यादा निश्चित करावी. व्हाउचरवरील नोंदी तपशीलवार नोंद.